श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हे काही नियम पाळा आणि निरोगी राहा. रोज 40 नंतर पाण्यात गव्हाच्या दाण्याएवढा चुना घ्या. दिवसात कमीत कमी 3 लिटर तरी पाणी प्या. भोजनाची वेळ तुम्ही नक्कीच पाळा. चौरस आहार घेण्याचा प्रयत्न करा. जिभेचे चोचले टाळा, जाऊ तिथे खाऊ धोरण टाळा. जेवणापूर्वी अर्धा तास व जेवणानंतर एका तासाने पाणी प्या. रोज तुळस, बेल, कडुलिंबाची 5-5 पाने कुटून त्याची गोळी बनवून गिळा. जंक फूड, पाव, चहा, बेकरी आयटम कमी खा. रोज त्रिफळा सकाळी दुधाबरोबर पूरक व रात्री गरम पाण्याबरोबर रेचक म्हणून घ्या. सकाळी उठल्यावर थोडे पाणी घेऊन तोंडातली पहिली लाळ गुळण्या करून प्या, ॲसिडिटी कमी होईल. सकाळी उठल्यावर व रात्री झोपताना गरम पाणी नक्कीच प्या. महिन्यातून एकदा एरंड तेल घ्या, कोटा मऊ होतो. जेवणात मेथीचा प्रयोग करा. सकाळी उठल्या उठल्या मेथीचे दाणे चावून चावून खा. महिन्यातून एकदा तरी लग्न उपवास करा. हलके अन्न खाण्याचा प्रयत्न करा. प्राणायाम, योगा, चालणे कमीत कमी 45 मिनिटे करा. मन एखाद्या ठिकाणी एकाग्र करा. संगीताचा शरीरावर पूर्ण पॉझिटिव्ह इफेक्ट होतो असल्याने सकाळी चांगले गाणे किंवा धून ऐकत जा. स्वतःला तणावविरहित ठेवा आणि आनंदी जगा. मोबाईलच्या आहारी जाऊ नका. मोबाईलच्या आहारी जाऊ नका. जागरण करू नका. दुपारी बिलकुल झोपू नका. डायबिटीसचा धोका वाढतो. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.